गोंदिया राष्ट्रीय मार्गावर असलेल्या तुमसर रोड देव्हाडी येथे रेल्वे प्रशासनानं घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयाविरोधात नागरिकांनी दहा फरवरी दोन हजार पंचवीस रोजी तीव्र आंदोलन छेडले. या ठिकाणी आधीच उड्डाणपुलाचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं आहे, त्यामुळे देव्हाडी परिसरातील नागरिक दोन भागांमध्ये विभागले गेले आहे. त्यांच्या सुलभ वाहतुकीसाठी रेल्वे गेट क्रमांक पाचशे बत्तीस जवळ भुयारी मार्ग तयार करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. यासाठी सर्व तयारी पूर्ण करण्यात आली होती. मात्र अचानक रेल्वे प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता हे भुयारी मार्गाचं बांधकाम थांबवलं आणि त्याचबरोबर रेल्वे गेट कायमस्वरूपी बंद करण्याचे आदेश निर्गमित केले. या निर्णयामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आणि दहा फरवरी रोजी सकाळी सहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं. रेल्वे प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयामुळे नागरिकांना रहदारीच्या मोठ्या समस्येला सामोरे जावे लागणार आहे. जर गेट कायमस्वरूपी बंद झाले तर नागरिकांना अनेक किलोमीटरचा वळसा घालून प्रवास करावा लागेल. यामुळे त्याचा वेळ आणि पैसा दोन्ही खर्च होणार आहे. याचा परिणाम केवळ स्थानिक नागरिकांवरच नाही तर शेतकरी, विद्यार्थी, व्यावसायिक आणि रोजंदारीवर जाणाऱ्या नागरिकांवरही होईल. यामुळे स्थानिक नागरिकांनी ठाम भूमिका घेतली आहे की प्रस्तावित भुयारी मार्गाचं बांधकाम पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे गेट बंद होणार नाही. यासाठी त्यांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केलं आणि रेल्वे प्रशासनाच्या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदविलाय. या आंदोलनात स्टेशन टोली तसेच देव्हाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की जर लवकरात लवकर भुयारी मार्गाचं काम पूर्ण झालं नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल आणि याची जबाबदारी पूर्णतः रेल्वे प्रशासनावर असेल. परिसरातील नागरिकांच्या रोषामुळे रेल्वे प्रशासन आता काय भूमिका घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नागरिकांच्या मागण्या मान्य होणार की नाही यावर पुढील आंदोलनाची दिशा अवलंबून असेल. Garja Maharashtra twenty four news करता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.